नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. आपण ठळक बातम्या पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. औरंगजेबाची कबर काढली पाहिजे, मंत्री संजय शिरसाटांचं वक्तव्य. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते, संजय राऊत यांचा मोठा दावा. नाशिकमधील मारहाणीची घटना दुर्दैवी, खासदार supriya sule यांचं वक्तव्य. आणि धनंजय मुंडेंनी धमकावून माझ्या जमिनीची फ्रॉड रजिस्ट्री घेतली होती, sarangi महाजनांचा आरोप. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय news uncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि सर्वात पहिली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काँग्रेसमध्ये जाणार होते असा मोठा आरोप खासदार संजय राऊत यांनी केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात माध्यमांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची मुलाखत घ्यायला हवी. दिवंगत congress नेते अहमद पटेल यांची एकनाथ शिंदेसोबत पहाटे काय चर्चा झाली होती हे मला माहिती असून पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना शिंदे हे काँग्रेससोबत जाणार होते असा दावा संजय राऊत यांनी केला. यावर शिंदे सेनेने राऊतांचा चांगलाच फैलावर घेतल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात राजकारण तापलं असून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दम असेल तर औरंगजेबाची कबर काढून दाखवा असा टोला महायुतीच्या नेत्यांना लगावला होता. त्याला प्रत्युत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दानवेंवर टीका केली आहे. 2.5 वर्ष सत्तेत होते तेव्हा काय गोट्या खेळत होता का असा सवाल करत छत्रपतींचा छळ करणाऱ्या औरंगजेबाची कबर काढलीच पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलंय.
कसल्या कुणाला दमबाजा करता, कुणाला कुणाचा दम काढता? 2.5 वर्ष सत्तेवर असल्यावर काय गोट्या खेळत बसले होते का? मांडी घालून घरात बसले होते का? तुम्हाला हिंदुत्वावर बोलायची तुम्हाला आहे का थोडी तरी? हिंदुत्वावर बोलायची तुमची लायकी सुद्धा राहिलेली नाही. मुसाला घेऊन मिरवणुकीमध्ये नाचणारे तुम्ही, पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला काय सांगता? औरंगजेबाची कबर काढलीच पाहिजे हे आमचं मत आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. कशाला पाहिजे औरंगजेब? ज्याने आमच्या राजाचा छळ केलाय त्याची कबर इथं पाहिजे? आम्हाला ते मान्य पण नाहीये आणि आम्ही उघडपणे सांगतोय.
महाराष्ट्रात क्राईम वाढलं हे केंद्र सरकार सांगत असून राज्यात सातत्याने वेगवेगळ्या भागात क्राईम घडतंय. नाशिकमधील घटना ही दुर्दैवी असून ज्या कुटुंबावर अन्याय झालाय त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं मत खासदार supriya sule यांनी बारामतीमध्ये माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
त्यांची पत्नी पण रिक्वेस्ट करत होती, तरी रस्त्यावरती मारलेलं आहे, रक्तबंबाळ होईपर्यंत मारलेलं आहे. काय तुम्ही मागणी कराल?
आणि एक तर महाराष्ट्रात क्राईम वाढतोय हे चॅनल आणि डेटाच सांगतो. केंद्र सरकारचा जो कन्सॉलिडेटेड डेटा असतो त्याच्यात महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे असं केंद्र सरकारच सांगतंय. आणि नाशिकमध्ये जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आहे. आणि तिथले जे CP आहेत, अर्थातच ते ॲक्शन घेतीलच आणि ज्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळालाच पाहिजे.
ते बीड.
साताऱ्यातील संगम माहुली येथे छत्रपती घराण्याची सून आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांची पत्नी महाराणी ताराराणी यांची समाधी उपेक्षित अवस्थेत आहे. शासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे ही समाधी नदीपात्रातील वाळू आणि गोट्यांनी व्यापलेली पाहायला मिळते.
कशा पद्धतीनं हे आत्तापर्यंत झालं आहे किंवा?
उपेक्षित राहिली. ह्याचा जीर्णोद्धारच्या नावाखाली आत्तापर्यंत गेले 5-6 वर्ष ही जीर्णोद्धार करण्यासाठी जे खोदकाम केलं, त्या खोदकाम केल्यानंतर त्यांच्या समाधीची तयार केली व हे करून घेतलं आणि त्याच्यानंतर जे जीर्णोद्धारच्या नावाखाली 4 वर्ष तशीच पडून गेली. आणि अशी हजारो लोक पर्यटन इथं दर्शनाला येत असतात, पण त्यांना महाराणी ताराबाईंची समाधीच सापडत नाही, दिसतच नाही इथं आता खोदकाम केल्यामुळं. तर लोकांचा भ्रमनिरास होतो, दर्शनाला येतात पुण्यतिथी ह्याच्या निमित्तानं. मग त्यामुळं आत्ता ग्रामस्थ आणि लोकांची अशी मागणी आहे की सर्वांचीच मागणी आहे की ही लवकर समाधीचा जीर्णोद्धार की सरकारने ॲक्च्युली अजेंड्यामध्ये आत्ता आपल्या बजेटमध्ये महाराणी ताराबाईंच्या समाधीचा जीर्णोद्धारासाठी भरगच्च निधी द्यायला पाहिजे होता आणि निधीच्या माध्यमातून ते काम करून करावं अशी मी आता पर्यटन मंत्री, पालकमंत्री शंभूराजे देसाई आहेत, त्यांनी एकतर तीर्थक्षेत्र दक्षिण काशी असेच.
300हून अधिक वर्ष पूर्ण होऊनही महाराणी ताराराणी यांची समाधी उपेक्षितच असलेली पाहायला मिळत असून अनेक संस्थांनी पब्लिसिटीसाठी या समाधीच्या जीर्णोद्धाराचा पुढाकार घेतला. मात्र अजूनही या ठिकाणी समाधीचं काम न झाल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांसह शिवभक्त नाराज आहेत. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी शासनाच्या माध्यमातून समाधीचा जीर्णोद्धार होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
याच्याबद्दल परत एकदा कलेक्टर शी बोलून काही वेगळा निधी अजून उपलब्ध होतोय का, आणि संपूर्णच माऊली चे जे दोन्ही घाट आहेत, नुसतं एवढ्यापुरतं नाही, ताराराणींची समाधी तर एक आहे, पण घाटाची पण थोडी दुरुस्ती करून तो एखादा असा ते काय म्हणायचं टुरिझम स्पॉट करता येतोय का, हा सुद्धा थोडा प्रयत्न ॲक्च्युली कलेक्टर साहेबांशी थोडं माझं बोलणं झालंय. तर निधी DPDCतनं आणि इतर कुठल्या विभागातनं कसा उपलब्ध होतोय याचं थोडं आमचं नियोजन सुरू आहे, अजून ते झालेलं नाही. पण या सगळ्याच परिसराचं म्हणजे ताराराणींची समाधी असेल आणि शाहू महाराजांची तिथं आहे आणि घाट आपले जे दोन्हीकडचे घाट जे आहेत ते दोन्हीकडचे घाट हे करतात ते एकट्यानी.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धनंजय मुंडेंनी धमकावून माझ्या जमिनीची फ्रॉड रजिस्ट्री घेतली. गोड बोलून मला अनुसया हॉटेलला बोलावून सही करून घेतली. शासनाकडून ही मावेजा मिळवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. जेव्हा पेपर माझ्या हातामध्ये आले तेव्हा मला फ्रॉड झाल्याचं कळलं, असा आरोप sarangi mahajan यांनी केले. जमिनीमध्ये फ्रॉड केल्याप्रकरणी मुंडेंच्या विरोधात काल कोर्टात तारीखेसाठी उपस्थित असलेल्या sarangi mahajan माध्यमांसमोर बोलत होत्या.
आज तारीख झाली अंबेजोगाई कोर्टामध्ये आणि धनंजयच्या वकिलांनी से दाखल केलेला आहे आणि पुढची तारीख 4 तारीख आहे, 4 एप्रिल. तर 4 तारखेपासून सुनावणीला खरी सुरुवात होईल.
आपण पाहिलं तर dhananjay munde यांच्यावर आरोप केला होता, पंकजा मुंडे आरोप केला होता किंवा ही जमीन प्रकरण आमच्या कमी पैशामध्ये लाटली गेलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे?
त्यांनी फ्रॉड रजिस्ट्री लावून घेतली माझ्याकडनं धाक दाखवून. पहिले गोड बोलून मला इथे अनुसुया हॉटेलमध्ये बोलवलं आणि सांगितलं की आम्ही तुमची जागा आहे इथे आणि तुम्हाला आम्ही मिळवून देतो. आणि फ्रॉड सही करून ती प्रवीण महाजनांच्या नावे असलेली जागा माझी फ्रॉड सही करून त्यांनी आमच्या तिघांच्या नावावर केली, माझ्या आणि माझ्या 2 मुलांच्या नावावर. आणि मग त्यानंतर म्हणजे मला त्यांनी विचार करायला, बोलायला कशालाच वेळ दिला नाही.
आणि लगेच त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाकडे पण तुमची जमीन आहे.
गोंदियाच्या सालेकसा तालुक्यातील 21 गावांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या कुवाढास नाला प्रकल्पाला शासनाने मंजुरी दिली असून या प्रकल्पाचं सर्वेक्षण पाटबंधारे प्रकल्प अन्वेषण विभागाकडून केलं जात आहे आणि विशेष म्हणजे बंद नालिका वितरण प्रणालीद्वारे हा प्रकल्प तयार करण्यात येणार आहे. कुवाढास नाला प्रकल्पातील पाण्यामुळे शेतकऱ्यांना जवस, मोहरी, भाजीपाला, फळझाडं, तीळ, हळद, अद्रक तसेच रेशमाच्या उत्पादनासाठी मदत होणार आहे. तसेच या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या धान्य पिकाला पर्याय उपलब्ध होणार असल्याची माहिती सहाय्यक अभियंता शिखा पिंपलेवार यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव आहे शिखा सुरेश पिपलेवार. मी सध्या IPI sub division Gondia येथे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या पदावर कार्यरत आहे आणि आमच्याकडे गोंदिया जिल्ह्यामध्ये सालेकसा तालुक्यातील हे कुवाडाच प्रकल्प 1995 साली त्याचा पहिल्यांदा DPR बनवलेला होता आणि 2010 ते 11मध्ये पुन्हा ते रिवाईज झाला आणि नुकतंच जेव्हा हा कार्यभार माझ्याकडे आला तेव्हा आम्ही ते फॉलोअप करून घेऊन विभागीय कृषी सहसंचालक नागपूर येथून ते बंद वितरिका नलिका वितरण प्रणाली त्याच्याकडे लागणारी सुधारित पीक पद्धत हे मंजूर करून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे. ते जे आज आपण हे सगळ्यांना आपल्याला हे सगळ्यांना माहीतच आहे की गोंदिया जिल्ह्याला धान खूप फेमस क्रॉप आहे, परंतु आम्ही येथे मल्टी क्रॉपिंग पॅटर्न म्हणजे एखादी पीक पद्धत हे अवलंबून अनाज.
जालना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुंडलिका सीना नदी पात्राची पाहणी केली आहे. नदीपात्रात अतिक्रमण झालं असून नदी अतिक्रमण मुक्त करावी या मागणीसाठी जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते सामूहिक उपोषणाला बसलेत. या उपोषणाला महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी भेट देऊन पुढील 15 दिवसात नदी अतिक्रमण मुक्त करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
निश्चितच मी सगळ्यात आधी माफी मागते सगळ्यांची की हे रिअलाइज होण्यासाठी तुम्हाला उपोषणाची वेळ आम्ही येऊ दिली म्हणून नाही यायला पाहिजे होती. पण ही खात्री देते मी, मला फक्त आम्हाला मनपाला 15 दिवसांची तुम्ही मुदत द्या, 31 मार्चपर्यंत. 31 मार्चपर्यंत आम्ही सध्या जे उपोषणाचा मुद्दा ज्या भोवती आहे ते थाडेश्वर महादेव ते हनुमान घाटापर्यंतचा रस्ता आम्ही अतिक्रमण ते रस्त्याचं काढून टाकू आणि उर्वरित जे अतिक्रमण आहे तेही लवकरात लवकर काढून टाकण्यासाठी प्रयत्न करू.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर शहरातील मॉलमध्ये फिरून किमती वस्तूंची चोरी करणाऱ्या बंटी आणि बबलीला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. परवेज शिलेदार आणि करिश्मा शिलेदार असं या दोघा पती पत्नीचं नाव असून ते सराईत असल्याचं तपासातून उघडकीस आलंय. मॉलमध्ये झालेल्या चोरी प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून या पती पत्नीला ताब्यात घेतल्याचं कळतंय. जळगावच्या चोपडा तालुक्यात मुख्यमंत्री सौर कृषी योजनेअंतर्गत करण्यात येत असलेल्या सोलार प्रकल्पांसाठी चोपडा तालुक्यातील 7 गावांची निवड झाली आहे. मात्र त्यापैकी कुसुंबे येथील गावठाण जागेवर हा प्रकल्प उभारण्यास गावकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला असून सरपंच, उपसरपंच यांनी गावकऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर हा निर्णय घेतल्याची तक्रार केली आहे. गावठाण जमीन या प्रकल्पासाठी दिल्यास गायरान घरकुलासाठी जागा शिल्लक राहणार नाही अशी तक्रार गावकऱ्यांची आहे. याबाबत वाद वाढल्यानंतर पोलीस आणि महसूल विभागाने या संदर्भातील माहिती नागरिकांना देऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यांना यात यश मिळालं नाहीये.
आमले ढोर बकरे असले आमना पोरं सोरस आल बच्चा वाढतील त्यासनासाठी आई जागा आमले सरकारले देणं नाही. आणि गावनी मीटिंग लिहिली ना तर आमले बलायला नाही आडे गावनी मीटिंग नाही आणि आमले गरीब लोकच नाही, आम्ही येस सल्ला लिहिला नाही.
कोण्या अंगोठा लिहिले, कोण्या अंगोठा लिहिले यासनी परस्पर करेले, परस्पर करेले यासनी पंचायत वालासनी.
कोणाच अंगोठा कोणाच लिहिलं नाहीये. येसनी परस्पर गाव केले पंचायत वालासनी. असं आहे, आमले यांना मासलं काहीच माहिती नाही शे.
माहिती नाही आमने आई जमीन जावाले नको.
नको पाहिजे आमना गरीब लोक आडे बनालेच नाही पाहिजे.
बनाले नको पाहिजे आडे. हा,
आमला.
ग्रामपंचायत वाला कर दिले. आई आमले माहिती नाही ना, आमले सांगेल नाही. गाववाला असता कोणा सया नाही, अंगोठा नाही, काही लिहिलं नाही, असं करायले.
गरीब लोकच लोकसंख्या वाढवणी का? बकऱ्या गाया कथा चारतीन डोर.
आता चार तीन लोक.
सैलानी बाबा यात्रेसाठी जालना परिवहन विभागातर्फे 115 विशेष बस गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यातला सैलानी बाबा दर्गा येथे 11 ते 20 मार्च दरम्यान भरलेल्या या यात्रेला राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. सैलानी बाबा यात्रेला जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी विशेष बस सोडल्या जात असून 1800 फेऱ्यांच्या माध्यमातून जालना विभागाला 1 कोटी रुपयांचं उत्पन्न होण्याचा अंदाज जालना आगार प्रमुखांनी व्यक्त केलाय.
जालना आगारातून एकूण 37 बसेस सैलानी यात्रेकरिता सोडण्याचे नियोजन आहे. तसेच जालना पूर्ण विभागातून 115 बसेस ह्या जालना विभागामार्फत सैलानी यात्रेकरता वापरण्यात येणार आहे. तसेच प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून इतर विभाग धाराशिव, बीड आणि लातूर यांच्याकडून देखील 40 बसेसचे नियोजन असून एकूण 155 बसेसने आपण सैलानीचे यात्रेकरता उपलब्ध करून देणार आहे. आणि जालना बसस्थानक तसेच रेल्वे स्टेशन जालना येथून देखील प्रवाशांची चढउतारी सैलानी यात्रेकरता आपण करणार आहोत.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.